नमस्कार, आज आपण पितृपक्ष विशेष रेसिपीजमध्ये 4 चमचे तेल वापरून फक्त 10 मिनिटात तयार होणारी झटपट अशी अळूची वडी कशी तयार करायची हे पाहणार आहोत. आज आपण रोल न वाफवता, न तळता, जास्त भांड्यांचा पसारा न घालता ही अळूवडी तयार करणार आहोत. आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये पितृपक्षांच्या जेवणाच्या थाळीमध्ये बरेच पदार्थ बनवले जातात. त्यासोबतच 12च्या आतमध्ये सुद्धा नैवेद्य दाखवायचा असतो. कधीकधी ना आपल्यासोबत जेवण बनवायला सुद्धा कोणी नसतं. घरामधल्या एकट्या बाईला हे सर्व करायचं म्हणजे फार कधीकधी अवघड होतं. तर ह्या वेळेस ना तुम्ही अशी झटपट अळूची वडी तयार करून घेऊ शकता. खूप पटकन होते, अजिबात वेळ लागत नाही आणि विशेष म्हणजे ना कमीत कमी तेल वापरून खरपूस आणि चविष्ट खमंग अशी आपली ही अळूवडी तयार होते. पूर्वी आपल्या गावाकडे ना आजी, आई ह्याच पद्धतीच्या अळूवड्या तयार करायच्या. तर तुम्ही एकदा ही अळूवडी नक्की करून बघा पितृपक्षाच्या जेवणाच्या थाळीमध्ये. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे.